भावी शिक्षक बंधू भगिनींनो, स्वागत आहे सर्वांचे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT 2025 परीक्षेचा फॉर्म भरताना केलेल्या चुका, पुन्हा फॉर्म भरणे, प्रवेशपत्र, निकाल आणि निकालानंतरची प्रक्रिया याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती तुमच्या समोर या ठिकाणी ठेवणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बघा, सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपल्या समोर आता स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून TAIT 2025 परीक्षेसाठी 25 एप्रिल 2025 रोजी हे जाहीर करण्यात आलेलं नोटिफिकेशन. यामध्ये संपूर्ण सविस्तर माहिती त्यांनी दिलेली होती की कशा पद्धतीनं अभ्यासक्रम राहणार आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट राहणार आहे, कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, सर्व काही माहिती दिलेली होती. हे नोटिफिकेशन वाचल्याच्या नंतरच तुम्ही काय करायला पाहिजे होतं की सर्वसाधारण चुका टाळण्यासाठी TAIT 2025 परीक्षेचा फॉर्म भरणं अपेक्षित होतं. परंतु यापैकी काय झालेलं आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे नोटिफिकेशन वाचलेलं नाही आणि मग ते काय करतात की सर्वसाधारणपणे स्वतः किंवा मग एखाद्या कॅफेवरती गेल्याच्यानंतर TAIT 2025 परीक्षेचा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतात. आता ज्या ठिकाणाहून आपण फॉर्म भरणार आहोत तो जर अनुभवी असेल, त्याला सर्व माहिती असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण तो जाणवू देणार नाही. सर्व पद्धतीने तो व्यवस्थित फॉर्म तुम्हाला भरून त्याने दिलेला असेलच. पण आता काही वेळेस काय झालेलं आहे की त्याच्याकडे सुद्धा काही गर्दा असू शकतो किंवा त्याच्याही काही अडचणी असू शकतात. मग अशा वेळेस आपल्यापैकी काही जणांच्या चुका झालेल्या आहेत किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलेलं असेल त्या पद्धतीने त्याने फॉर्म भरला आणि नंतर तुमच्याकडे लक्षात आलं की वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं की आता फॉर्म थोडासा चुकलेला आहे. मग आता या ठिकाणी काय करायचं की फॉर्म जर चुकला असेल तर परत फॉर्म भरायचा का, की याच्या काही परिणाम होणार आहे. बघा, या ठिकाणी काय सांगितलं आहे, अशा पद्धतीने वेबसाईट आपल्याला दिलेली होती HTTPS ; म्हणजे ही दिलेली आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, आपल्या समोर या पद्धतीनं वेबसाईट ओपन होणार आहे. कशाची, या ठिकाणी रजिस्ट्रेशनची. या ठिकाणी क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्या समोर सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचं पान हे तुमच्या समोर ओपन होणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या याच ठिकाणी चुका झालेल्या आहेत आणि लक्षात घ्या की या ठिकाणी जर समजा तुम्ही काही चुका केल्या तर त्या तुमच्या भविष्यात देखील कधीच दुरुस्त होणार नाहीत. मग याला पर्याय काय, या ठिकाणी जर काही चुका झाल्या तर पर्याय एकच की फॉर्म परत भरणे, दुसरा पर्यायच नाही. आता या ठिकाणी का असं सांगितलेलं आहे बघा, या ठिकाणी जे परीक्षा परिषद आहे, परीक्षा परिषदेने सर्व काही परीक्षेची जबाबदारी कोणावर टाकलेली आहे, IBPS वरती टाकलेली आहे. IBPS काय म्हणतं, IBPS फक्त मध्यस्थ आहे. IBPS फक्त आणि फक्त परीक्षा घेणे आणि निकाल लावणे याच गोष्टी करणार आहे. निकालानंतरची परत प्रक्रिया जी राहणार आहे ती राज्य शासनाची जी दुसरी वेबसाईट आहे आता तुम्हाला दाखवणार आहेच, त्यावरती तुम्हाला करायची आहे. मग त्यावरच्या ज्या काही सूचना आहेत त्या देखील महत्त्वाच्या राहणार आहेत निकालानंतरच्या प्रक्रियेसाठी, त्या देखील आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. बघा या ठिकाणी काय सांगतात, फुल नेम पहिल्यांदा काय करा, फर्स्ट नेम टाका. उदाहरणार्थ समजा मी या ठिकाणी काय केलं, रमेश रामराव रेंगे. आता या ठिकाणी अशा पद्धतीने टाकल्याच्या नंतर महत्त्वाचं खाली काय दिलेलं आहे बघा, the name enter in the online application form should match exactly with the requested document, that is ID photo proof तुमचा, म्हणजे तुमच्याकडे जे फोटोचं ओळखपत्र असणार आहे तर हे ओळखपत्र परीक्षेच्या वेळेस लागणार आहे याच नावाचं. आता या ठिकाणी जे नाव टाकलेलं आहे तुमच्या समोरच सगळं काही चालू आहे, रमेश रामराव रेंगे. मग अशा पद्धतीने मी जर एखाद्या कॅन्डिडेटचं रजिस्ट्रेशन करणार असेल किंवा स्वतःचं माझं आहे किंवा दुसऱ्या कोणाचं आहे, तर त्यांचं म्हणणं काय आहे की परीक्षेला येत असताना तुमच्याकडे याच नावाचं ID proof पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल झालेला नाही पाहिजे. नावासकट कॅपिटल नाव असेल कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल करा, काही अडचण नाही. बघा पहिलं कॅपिटल होतं आणि बाकीचं स्मॉल होतं सर आमच्या या ठिकाणी फोटो ID वर, तसं करा, काही अडचण नाही. फक्त व्यवस्थित या ठिकाणी पहिलं पान भरायचं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, स्पष्ट सूचना आहे की परीक्षेला या ठिकाणी आम्ही तुम्हाला बसू देणार नाही. जर समजा तुम्ही या ठिकाणी काय केलं, या ठिकाणी रमेश रामराव रेंगे अशा पद्धतीने या कॅन्डिडेटचं रजिस्ट्रेशन केलं आणि मात्र तुमच्याकडे काय झालं, तुम्ही जे फोटो प्रूफ आणलेला असेल त्याच्यावरती आडनाव अगोदर असेल, रेंगे रामराव रमेश अशा पद्धतीने असेल तर. आणि महत्वाचं म्हणजे आता ज्या स्त्रिया विवाहित आहेत आणि विवाहानंतर नाव चेंज झालेलं आहे, आता तुम्ही म्हणाल बऱ्याच ठिकाणी सर सांगितले की आम्हाला आधार कार्डनुसार रजिस्ट्रेशन करा, आधार कार्ड आम्ही बदललेलं आहे, पतीच्या नावाने केलेलं आहे, परंतु सर्व डॉक्युमेंट आमचे मात्र काय सर वडिलांच्या नावाने आहेत. मग अशा पद्धतीने अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं? तर बघा या ठिकाणी परीक्षा परिषदेने जरी सांगितलेलं असेल की तुमचं आधार कार्ड आम्ही या ठिकाणी गृहीत धरणार आहोत, आधार कार्ड जर समजा तुम्ही बदललं आणि पतीच्या नावाने केलेलं असेल आणि सर्व कागदपत्रे मात्र वडिलांच्या नावाकडची असतील तर लक्षात घ्या या वडिलांच्याच नावाने तुम्ही रजिस्ट्रेशन करा. त्या वडिलांच्या नावाचं रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर त्याच नावाने तुम्हाला ॲडमिट कार्ड येणार आहे, प्रवेशपत्र येणार आहे. आणि मग तुमच्याकडे जे वेगवेगळे ओळखपत्र असतात, उदाहरणार्थ पॅन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल वडिलांच्या नावाकडलं किंवा बँकेचं ओळखपत्र असेल, ते दाखवून तुम्ही परीक्षेला बसू शकता. आणि या ठिकाणी IBPS फक्त आणि फक्त एवढंच बघणार आहे की तुम्ही जे या ठिकाणी नाव टाकलेलं आहे त्याच पद्धतीचं ते ओळखपत्र आहे किंवा नाही. तर बघा, यानंतर महत्त्वाचं काय आहे, का सांगतोय असं, जरी परीक्षा परिषद म्हणत असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला सांगितलेलं असेल की आधार कार्डनुसार या ठिकाणी फॉर्म भरा, मात्र एवढी एक गोष्ट आपण आपल्या बुद्धिमत्तेनुसार लक्षात घ्यायला पाहिजे, खरी परीक्षा आपली इथूनच चालू होत आहे. जर समजा माझे सर्व कागदपत्र वडिलांच्या नावाने आहेत आणि मी इथं फॉर्म भरत आहे, रजिस्ट्रेशन करत आहे पतीच्या नावाने, तर चालेल का? नाही चालणार. कारण लक्षात घ्या, आता याच्यानंतरची प्रक्रिया बघा, निकालानंतरची प्रक्रिया खूप महत्वाची आहे. आता ही वेबसाईट आहे बघा, mahateacherrecruitment.org.in. आता या वेबसाईटवर आल्याच्या नंतर ही पवित्र टीचर रिक्रुटमेंटची वेबसाईट आहे. इथं 2017 आणि 2022 अशा पद्धतीने दोन लिंक तुम्हाला दिसतात. आता याच्यात तिसरी लिंकची भर पडेल 2025, कधी निकाल लागल्याच्या नंतर. मग या ठिकाणी क्लिक करून बघतो. बघा, क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन या ठिकाणी करण्याची संधी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार असते. मग इथं महत्वाचं काय आहे, guideline instruction for the applicant याच्यावरती जायचंय. आणि आता आपण काय बघणार आहोत, 2022चं रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर, म्हणजे 2022ला रजिस्ट्रेशन झालं परीक्षेसाठी, 2023 फेब्रुवारीला परीक्षा झाली, त्याचा निकाल एप्रिलमध्ये लागला आणि त्यानंतर सप्टेंबर 2023 मध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठीच्या सूचना आलेल्या होत्या. कशावरती? पवित्र पोर्टलवरती. मग त्या ठिकाणी काय सांगितलेलं होतं, काय महत्वाचं होतं याच्यामध्ये बघा, या ठिकाणी आहे टेट सर्टिफिकेशन गाईडलाईन. तर या ठिकाणी 24 पानाचे ही PDF आहे, ही तुमच्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तुम्ही सर्वसाधारण सूचना पूर्ण वाचून घेऊ शकता आणि ठरवू शकता की तुम्हाला रजिस्ट्रेशन कोणत्या नावानं करायचं आहे. तर महत्वाचं आहे बघा, याच्या ठिकाणी आता काय सांगतात की रजिस्ट्रेशन करत असताना सर्व काही ज्या काही तुमच्या चुका, इतर कोणत्याही चुका असू द्या, इतर सर्व चुका तुम्हाला दुरुस्त करता येतील. फक्त आणि फक्त नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर आणि जेंडर यांच्यामध्ये जर मात्र काही चुका झाल्या तर त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला शिक्षक भरतीसाठीची ही जी वेबसाईट आहे आता निकाल लागल्यानंतरची ॲक्टिव्हेट होणारी, त्याच्यावरती दुरुस्त करता येणार नाहीत म्हणजे नाहीतच. महत्वाचं आहे मग नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर आणि जेंडर. बघा या ठिकाणी सर्व सूचना दिलेल्या आहेत.
आता TAIT 2000 इथं कशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं निकाल लागल्याच्या नंतर, हीच प्रक्रिया आता यावर्षी देखील राहणार आहे. निकाल लागल्याच्या नंतर TAIT परीक्षेचा जो तुमचा रोल नंबर आहे तो रोल नंबर टाकल्याच्या नंतर तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा मोबाईल नंबर, तुमचे जेंडर इत्यादी जी माहिती आहे जी तुम्ही आता TAIT 2025 परीक्षेसाठीचा फॉर्म भरताना नमूद केलेली असेल तीच माहिती जशाला तशी येणार आहे नवीन रजिस्ट्रेशनमध्ये, निकाल लागल्यानंतरच्या रजिस्ट्रेशनमध्ये, आणि त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. या चार गोष्टी जर वगळल्या आणि इतर जर तुमच्या काही चुका झालेल्या असतील तर लक्षात घ्या, सर्व पद्धतीच्या त्या ठिकाणी चुका तुम्हाला दुरुस्त करता येणार आहेत. त्यासाठी आताच नवीन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. हे जे चार तुम्हाला आता मी गोष्टी सांगितलेल्या आहेत, नाव, जन्मतारीख, मोबाईल आणि जेंडर, हे तुम्हाला अगदी व्यवस्थित अगदी काटेकोरपणे भरायचं आहे. त्या नावाचं ID proof आपल्याकडे आहे याची खात्री आपल्याकडे असेल. आणि पुढे चालून या ठिकाणी महत्वाचं आहे ते म्हणजे असं होऊ नये की रजिस्ट्रेशन केलं एका नावानं आणि कागदपत्र आहे दुसऱ्या नावानं, मग तुम्ही TAIT मध्ये कितीही मार्क घ्या ते तुमचे काहीच उपयोगाचे राहणार नाहीत, तुम्ही डिस्क्वालिफाय व्हाल पुढच्या प्रक्रियेमधून शिक्षक भरतीच्या. ही गोष्ट तुम्ही आता ही जी 24 पानाची PDF आहे ही स्वतः वाचून घ्या आणि स्वतः लक्षात घ्या. मी म्हणतोय म्हणून नाही किंवा कोणीही म्हणतोय म्हणून नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतः ठरवू शकता. जर आधार कार्डच्या बाबतीमध्ये तुमची अडचण असेल, आधार कार्ड जर व्यवस्थित असेल आणि त्याच नावाचे कागदपत्र असतील तर काहीच अडचण नाही. मात्र आधार कार्डमध्ये जर अडचण आहे आणि कागदपत्र वेगळ्या नावाने आहेत, मग अशा वेळेस काय करणार? मग सदसद्विवेक बुद्धीचा उपयोग करा आणि हे सर्व पुढील प्रक्रिया यानंतरची सारखीच राहणार आहे. ही सर्व प्रक्रिया लक्षात घ्या आणि त्यानंतर व्यवस्थित रजिस्ट्रेशन करा. याच्यानंतर तुम्हाला असं होऊ नये की निकाल लागल्यानंतर पश्चाताप होऊ नये की त्याच वेळेस रजिस्ट्रेशन व्यवस्थित केलं असतं तर फायदा झाला असता. तर अशा पद्धतीने या गाईडलाईन आहेत. तुम्हाला याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत की तुम्ही सगळं बघून घ्या. 24 पानाची PDF आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. बरं, आता त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगितलं ह्या चार गोष्टी म्हणजे नाव, जन्मतारीख, जेंडर आणि या ठिकाणी काय आहे तुमचा मोबाईल नंबर. या चार गोष्टी व्यवस्थित तुम्ही भरा. ईमेल ID चुकलेला असेल तरीही तुम्हाला नंतर बदलता येईल. वैवाहिक स्थिती तुमची बदलायची असेल तरीही ती बदलता येईल. आता कागदपत्रांच्या बाबतीत महत्त्वाचं आहे ते म्हणजे 14 मे 2025 ही शेवटची तारीख राहणार आहे. म्हणजे 14 मे 2025 पर्यंतचे कागदपत्र ते ग्राह्य धरतात.
जसं या ठिकाणी 2023च्या वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की या ठिकाणी काय होतं की 14 फेब्रुवारीपर्यंत बघा, सॉरी 12 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी बघा उमेदवारांची दिनांक 12 फेब्रुवारी 2023 अखेरपर्यंत धारणा केलेली अर्हता विचारात घेऊन जाहिरातीतील आरक्षण, इयत्तांचा गट, विषय यांचा एकत्रित विचार करून उमेदवारास त्यांच्या लॉगिनवर प्राधान्यक्रम देण्यासाठी रिक्त पदांची व्यवस्थापन निहाय यादी उपलब्ध होईल. म्हणजेच काय की परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करण्याची जी शेवटची तारीख होती त्यावेळेस 12 फेब्रुवारी होती, आता 14 मे आहे. 14 मे पर्यंतचेच कागदपत्र ते तुमचे ग्राह्य धरणार आहेत. तुम्हाला आता जर समजा तुम्ही कागदपत्र काढत असाल तर समोरच्या व्यक्तीला रिक्वेस्ट करा की जे काही कागदपत्रे आहेत ते 14 मेच्या आतमधलीच आम्हाला पाहिजेत किंवा शेवटची तारीख त्यावरती 14 मे अशा पद्धतीची पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अगोदरच कागदपत्र काढायला पाहिजे होती, कारण परीक्षा परिषदेने त्यांच्या वेबसाईटवरती सूचना दिलेली होती की कागदपत्र लवकर काढून घ्या, नोटिफिकेशन लवकरच जाहीर होणार आहे. परंतु आपल्यातले काही जणांनी काय केलं, वाट बघत बसले की नोटिफिकेशन कधी येईल, आम्ही फॉर्म कधी भरू, आणि त्यानंतर मग आता ते कागदपत्र काढण्याच्या मागे लागलेले आहेत. सर्वस्वी चुकी या ठिकाणी आपली दिसत आहे, आपण तयारीमध्ये राहायला पाहिजे होतं. आता बऱ्याच जणांनी काय केलं आहे, शैक्षणिक माहिती भरत असताना सर माझं मीडियम चुकलं, मराठी मीडियम होतं इंग्लिश मीडियम झालं, सर माझे गुण चुकले, सर माझा ग्रेड चुकला, सर माझं हे झालं, अशा पद्धतीनं छोट्या छोट्या चुका झालेल्या आहेत. तुम्हाला सांगितलं ज्या 4 महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या जर गोष्टी वगळता इतर चुका तुम्ही केलेल्या असतील तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे कागदपत्र अपलोडच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्र म्हणजे फोटोच्या जागी फोटोज तुम्ही अपलोड करायला पाहिजे, सहीच्या जागी सहीच अपलोड करायला पाहिजे, डिक्लेरेशनच्या जागी डिक्लेरेशन अपलोड करायला पाहिजे, थंबच्या जागी थंबच अपलोड करायला पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही काय केलेल्या पाहिजे, क्लिअर अपलोड केलेल्या पाहिजे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. फक्त याच एवढंच महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ज्या 4 गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या म्हणजे नाव, जन्मतारीख, मोबाईल आणि जेंडर, यांच्यामध्ये जर काही चुका असतील तर परत फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. या 4 गोष्टी वगळता इतर छोट्या छोट्या तुमच्या जर काही चुका झालेल्या असतील तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. तुमचं प्रवेशपत्र येऊन जाणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या परीक्षा देता येणार आहे. परीक्षेच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ओरिजिनल ID proof आणि त्याची एक झेरॉक्स सोबत घेऊन जायची आहे. आणि लक्षात घ्या, सोबत एक पासपोर्ट फोटो सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. पासपोर्ट फोटो कशासाठी, अडचण आल्यास त्या ठिकाणी काय करायचं आहे, जो फोटो तुम्ही अपलोड केला होता तोच फोटो तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. अडचण एखाद्या वेळेस आली त्यावेळेस जर समजा तुम्हाला सांगितलं आणि आता ऍडमिट कार्ड आल्याच्यानंतर तुम्ही बघाल की त्याच्यामध्ये तुम्हाला एक जो फोटो अपलोड केलेला असतो त्या फोटोच्या बाजूला स्वतःचा फोटो चिटकवण्याची या ठिकाणी जागा दिलेली असते. मग अशा वेळेस तुम्हाला फोटो या ठिकाणी तुमच्या जवळ पाहिजे किंवा त्या ठिकाणी व्यवस्थित तुम्ही चिटकवलेला पाहिजे. आणि सही क्लिअर तुमची अपलोड केलेली पाहिजे, सही स्पष्टपणे ओळखू यावी, कारण प्रवेशपत्रावर आणि त्यांच्या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या वेळेस देखील तुम्हाला एखाद दोन वेळेस सही करावी लागणार आहे. मग अशा वेळेस या गोष्टी समजा सगळ्या तुमच्या क्लिअर असतील तर तुम्हाला परत फॉर्म भरण्याची गरज नाही. यापैकी जर काही अडचण असेल तर परत फॉर्म भरून घ्या. 14 मे शेवटची तारीख आहे. आता यानंतर बरेच जण म्हणत आहेत की सर परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे, पुढे न्या, आमच्या कागदपत्रांमध्ये अडचणी आहेत. आता कागदपत्रांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं की अगोदरच त्यांनी सूचना दिलेल्या होत्या, आपली तयारी पाहिजे होती, आपण अगोदरच कागदपत्र काढून ठेवायला पाहिजे होती. चुकी थोडीशी आपलीच म्हणावी लागेल. आता कागदपत्र झालं, परीक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये आता समोर जाणार नाही, कारण लक्षात घ्या IBPS वेळापत्रक ठरलेलं असतं, कारण या परीक्षांच्या नंतर तुम्हाला त्यांनी काय केलेलं आहे, ज्या वेगवेगळ्या बँकांच्या परीक्षा असतात, RRB म्हणा किंवा IBPS clerk म्हणा किंवा IBPS PO म्हणा, या परीक्षांचं त्यांचं वेळापत्रक ठरलेलं असतं, त्यामुळे परीक्षा पुढे जाण्याची शक्यता नगण्य आहे. आता तुमची जर काही अडचण असेल त्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी जी एक लिंक दिली आहे परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर, त्यावरती तुम्ही माहिती भरायची आहे की त्या कालावधीमध्ये तुमची परीक्षा येत आहे, तुमची कुठल्याही पद्धतीची परीक्षा असू द्या, B.Ed शेवटच्या सेमिस्टरची किंवा M.Ed किंवा इतर कुठलीही MPSC वगैरे, तर त्या संदर्भात तुमच्याकडे जे काही कागदपत्र असेल, आता तुमच्याकडे तुम्ही प्रवेशपत्र नाहीये म्हणा, तर मग त्याचा फॉर्म जो तुम्ही भरलेला असेल तर फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता आणि सांगू शकता की या कालावधीमध्ये परीक्षा आहे, परीक्षा अगोदर डिक्लेअर झालेली आहे. मग अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ते काय करणार आहेत, जर समजा तुमची परीक्षा त्या दिवशी येणार असेल तर कदाचित ती परीक्षा मागे पुढे होऊ शकते, फक्त एवढाच फरक होऊ शकतो. मात्र त्यांनी जो कालावधी दिलेला आहे नोटिफिकेशनमध्ये परीक्षेचा कालावधी, तर तो परीक्षेचा कालावधी कुठल्याही परिस्थितीमध्ये बदलणार नाही. 24 मे ते 5 जून या कालावधीमध्येच आपली परीक्षा पार पडणार आहे. त्यामुळे जर छोट्या छोट्या चुका झालेल्या असतील तुम्हाला ज्या सांगितल्या तर त्याकडे दुर्लक्ष करा, तुम्हाला परत फॉर्म भरण्याची गरज नाही. या ठिकाणी निकालानंतरची प्रक्रिया संपूर्ण सविस्तर ती त्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला समजून येणार आहे. ती नोटिफिकेशन डाउनलोड करा, थोडासा त्याला वेळ द्या, वाचन करा, तुम्हाला निकालानंतरची सर्व प्रक्रिया समजून जाईल. सगळीकडे निकालानंतरची प्रक्रिया सारखीच होते. तर अशा पद्धतीने बघा, महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व काही तुमच्या समोर आहे, सर्व तुमच्या समोर स्पष्ट केलेलं आहे. एक ना एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. आता छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर तुम्ही कुठल्याही व्हिडिओच्या, कुठल्याही सरांच्या, कुठल्याही मॅडमच्या व्हिडिओला जाऊन कमेंट करत बसू नका की सर माझ्या अशा पद्धतीने चुका झालेल्या आहे, अशा पद्धतीने आहे, आता मी काय करू, परत फॉर्म भरू का?
तर फॉर्म भरण्याची परत परत गरज नाहीये तुम्हाला, तुम्ही अभ्यास करा कुठल्याही परिस्थितीमध्ये. आता या ठिकाणी दिवस कमी शिल्लक राहिलेले आहेत. अभ्यास कसा करायचा संपूर्ण सविस्तर माहिती अगोदरच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तरी देखील तुम्हाला काही अडचणी वाटत असतील या व्हिडिओ संपूर्णच्या माध्यमातून तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगायचे आहे. या ठिकाणी महत्त्वाचं आहे ते म्हणजे आता परीक्षेची तयारी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परीक्षेची तयारीला लागा तुम्ही. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.